चाल, थांबायचं नाही, आराम के साथ, आराम के साथ. हळूहळू बाळा.
4 थर झालेले आहेत आणि आता वळणार आहोत पाचव्या थराकडे. कोणताही खेळ म्हटलं तर त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं असतं ते म्हणजे मॅनेजमेंट, आणि सुंदर अशी मॅनेजमेंट आपण पाहतोय.
1, 2, 3, 4, 4 लागलेले आहेत बरोबर. पुढच्या थरांचा प्रयत्न सुरू आहे. अतिशय उत्कृष्ट नियोजन.
सावकाश पद्धतीने, काही घाई नाही, अगदी सावकाश.
5,
आणि 7 थरांची यशस्वी सलामी.
6, 7. थांबा, काय घाई करू नका, सावकाश उतरा, सावकाश उतरा गोविंदांनी, सावकाश. खूप छान सलामी दिलेली आहे आपण, सावकाश.
श्री शिवसाई,
एक केतन
तत्पूर्वी वीरेश बारोळे यांना विनंती करेन आपण पूर्वेशी सरनाईक यांचं स्वागत करायचं.
आणि सार्वजनिकच्याही एका प्रतिनिधीने वर यायचं आहे.
पूर्वेशी सरनाईक यांचं आपण स्वागत करू. लातूरहून खास ही मित्रमंडळी आज दहीहंडीचा सोहळा पाहण्यासाठी आले.
आता फक्त 5 संघ टोटल, त्यांच्या इथे बक्षीस द्यायचे आपल्याला.
श्री बजरंगबली,
एक जय श्रीराम, एक आपलं एकता, सार्वजनिक गणेशोत्सव, शिवसाई आणि जय बजरंगबली. नाव घेऊन गेलो तेव्हा तुम्ही नव्हते, म्हणून जे होते त्यांना संधी. प्रतिनिधी तरी थांबायला पाहिजे इथे. सगळ्या गोविंदांना मान सन्मान हा.
श्री शिवसाई 7 थरांचा हा govinda.
सावकाश सावकाश, सुंदर, सावकाश सावकाश, सावकाश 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 सावकाश, घाई करू नको, घाई करू नको, घाई करू नको, सावकाश.
सुंदर सलामी शिवसाई.
बाकीच्यांनी सपोर्ट करा, बाकीच्यांनी सपोर्ट करा.
Very good, very good,
चला मस्त, आरामात या, आरामात या. श्री शिवसाई,
सुंदर.
खालच्या गोविंदांची काळजी घ्या. यस, अभिनंदन. प्रतिनिधी पाठवा, 2 प्रतिनिधी आपले बाल गोविंदाला पाठवा. श्री शिवसाई, आपलं पारितोषिक तुम्हाला इथे दिलं जाईल. त्यानंतर श्री बजरंगबली govindapathak.
चला, जय श्रीराम govinda.
गोविंद भक्तांना सपोर्ट करायचं आहे.
जय बजरंगबली ज्ञानेश्वर नगर 7 रनची सलामी आपण पाहतोय. 1 2 3 4 5 आणि 6. क्या बात है.